नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
ॲग्रो मशिनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आपण नवीन मॉडेल आणलेलं आहे बॅक टोकरी म्हणून. तर आपण त्याची पूर्णपणे आपण सगळी माहिती घेऊया. तर मी अमित वाघ, शंकर भोसले. भोसले साहेब.
नमस्कार, नमस्कार शेतकरी मित्रांनो. तुमच्यासाठी एक नवीन घेऊन आलेलो आहे मशीन, मिनी कंबाईन टोकरी मॉडेल. दशमेश ॲग्रो इंडस्ट्रीची ही रुस्तम thresher म्हणून हे मिनी कंबाईन टोकरी मॉडेल आता बाजारात नवीनच आलेलं आहे.
तर आणि महत्वाची गोष्ट काय आहे की आपण याची सर्व प्रकारची माहिती, कोणत्या ट्रॅक्टरला चालणार आहे, कोणतं मॉडेल आहे, टायर कोणते आहेत, ह्याची फॅसिलिटीमध्ये आपण बघणार आहे. कारण की काय आहे की बाकीच्या कंपनी आणि ह्या मॉडेलमध्ये काय चेंजेस आहेत, आम्ही भरपूर त्याच्यात भरपूर आम्ही कंपन्या बघून आता ह्या आम्ही मॉडेल सक्सेस मॉडेल म्हणून आपण ह्याच्याकडे बघूया. आणि त्या मॉडेलमध्ये वैशिष्ट्य सगळ्या पिकांसाठी चालणारं बॅक टोकरी म्हणून मॉडेल आहे. हेवी ड्युटीमध्ये मॉडेल आहे. बेल्ट कोणते आहेत, स्पीड किती आहे, ह्याला चालण्याचं स्पीड किती आहे, गिअरबॉक्स कोणते कोणते आहेत, आपण सगळे प्रकारची माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच पूर्णपणे व्हिडिओ तुम्ही शेतकरी मित्रांनी बघितलेला आहे आणि आता बघत राहा. तर आपल्याला शंकर भोसले आपल्याला माहिती देणार आहेत. भोसले साहेब, ह्या मशीनची खासियत काय आहे आणि ही मॉडेल शेतकऱ्यांनी का खरेदी करावं आणि कोणत्या ट्रॅक्टरला चालावं, त्यासाठी आपण पूर्णपणे माहिती घेऊया. हा.
ही मशीन मिनी कंबाईन टोकरी मॉडेल आहे. या मित्रांनो, मागे बघूया आपण. ही मशीन इथेच धान्य टाकता येते आपल्याला, त्यामुळं मनुष्यबळ कमी लागते. कमी माणसात ही मशीन चालली जाते. जरी मशीनला लोड, ट्रॅक्टरला लोड झाला, मशीन लोडवर चालायला लागली, तर तुम्हाला इथेच हा नॉब दाबून टोकरीतून जे सोयाबीन वगैरे जाणार आहे वर, ते थांबवता येते. त्यामुळे ट्रॅक्टरवर लोड येणार नाही. ते परत पास झालं पुढचं की परत आपण टोकरी चालू करून कंटिन्यू करू शकतो.
आणि ह्याला गिअरबॉक्स, भोसले साहेब, ह्याला तुम्ही बोलता की गिअरबॉक्स आहे, कोणता गिअरबॉक्स आहे आणि त्याला चेन किती आहेत आतमध्ये?
ह्या ज्या टोकरीला आहे ना, टोकरीला तीन चेन आहेत. त्यामुळे ह्या चेनचा मेंटेनन्स येत नाही. विथ ह्या चेनला इथं प्रत्येक याला चेनला दात दिलेत, त्यामुळे स्लिप होत नाहीत. जे इतरांच्या रोलर हे गोल असतात, त्यामुळे ते स्लिपेज, लोड आला की स्लिपेज होतं. तर हे स्लिपेज होत नाही.
आणि ह्याला गिअरबॉक्स पाठीमागच्या साईडला दिलेला आहे, तर ह्याला गिअरबॉक्स कशा पद्धतीने दिलेला आहे?
याला अशा पद्धतीने गिअरबॉक्स दिलाय, जे टोकरीतून धान्य वर जाताना इथं बेल्ट वापरले जातात प्रत्येक कंपनीचे, पण आपल्या कंपनीनं काय केलंय, इथं गिअर ड्राईव्ह केले. त्यामुळं कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स कमी, विथ जो धान्य वर जाण्याचा फ्लो आहे ना, कंटिन्यू तसाच राहणार.
आणि भोसले साहेब, ही इथं चेन दिलेली आहे, ती कशासाठी दिलेली आहे?
ही चेन ह्या टोकरीला फिरवले, हे चेन आतले धान्यवर सप्लाय करण्यासाठी ती चेन फिरवायला ती चेन दिली.
रिटर्न मटेरियल येतं का त्या चेन मधनं?
हा, ते रिटर्न मटेरियल येतं तिथून.
ज्यावेळेस तुम्ही मटेरियल टाकल्या वेळेस घाण ज्यावेळेस मोठं धान्य म्हणजे ज्यावेळेस येतं त्यावेळेस ती रिटर्न मटेरियल येतं.
हा, ते रिटर्न येतं.
आणि दुसरी खासियत काय आहे? ह्याला पाठीमागच्या साईडला काय ज्यावेळेस धान्य राहील त्यावेळेस
ते हे धान्य राहील त्यासाठी हे काढायला दिलेलं आहे हे तर क्लिप.
ज्यावेळेस जास्त शेतकरी मित्रांनो
या टोकरीत शिल्लक राहिलेले धान्य निघण्यासाठी किंवा काढण्यासाठी शेतकऱ्यांना एक सोप्या पद्धतीनं हे दिलंय. विथ मशीन जर का जास्त लोडवर चालली तर आपल्याला इथून पण हे ड्रम मोकळा करून हा सर्व कचरा परत टोकरीत येतो. त्यामुळं तुमच्या ट्रॅक्टरवरचा लोड आणि मशीनच्या उत्पादनाची जी क्वालिटी ह्याच्यात हा तुम्हाला फरक जाणवणार.
आणि भोसले साहेब, बाकीच्या कंपनीला स्टड दिलेला आहे, त्या कंपनीनं तुम्हाला ब्लेड दिलेले आहे. ब्लेड किती इंची दिलेले आहेत आतमध्ये?
हे ब्लेड दिले 4 इंची.
4 इंची ब्लेड दिले आहेत. जास्त प्रकारचे ब्लेड दिलेले आहेत.
जास्त प्रकारचे हेवी क्वालिटीचे ब्लेड दिलेत, जे मार्केटमध्ये मिळणारी जे लाईट क्वालिटी आणि मजबूत क्वालिटी, हे मजबूत क्वालिटीची ब्लेड वापरल्यामुळं कटिंग चांगलं होतं आणि ट्रॅक्टरवर लोड येत नाही आणि कमी वेळात जास्त उत्पादन शेतकऱ्याला मिळू शकतं.
आणि संध्याकाळचं जर मशीन चालू असतं तर तुमच्याकडे काय सिस्टीम दिलेली आहे संध्याकाळी?
याला लाईटची सिस्टीम दिली आहे. याला लाईट लावलेत म्हणजे नाईटला पण तुम्ही या मळणी मशीनने तुमचा व्यवसाय करू शकता. तुम्हाला असा अंधाराचा काही त्रास होणार नाही.
भोसले साहेब, याला टायर कोणत्या कंपनीचे आहेत याला?
शेतकरी मित्रांसाठी ही एक चांगली गोष्ट आहे की कोणतीही मळणी मशीन कंपनी ब्रँडेड टायर देत नाही, तर ह्या कंपनीनं आपल्याला सियाटचा सम्राट टायर दिला आहे. 9-16चा टायर आहे आणि सियाट सम्राट ओरिजिनल. सर्व रिमोटचे टायर किंवा असे असतात, पण ह्या कंपनीनं ओरिजिनल टायर दिले आहेत. विथ अजून ह्या एक मशीनची खासियत एक आहे की इथून आपण ड्रममधील स्पीड कमी जास्त करण्याचं, स्लो हाय करण्यासाठी एक बेल्टच्या फुले दिलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला फास्ट किंवा स्लो ते पण करू शकता. जे धान्य शिल्लक राहतं किंवा मशीनच्या खाली जो कचऱ्याचं धान्य असतं ते टाकायला ड्रममध्ये जागा नसते, बऱ्याच कंपन्यांचा तो प्रॉब्लेम होता. त्यासाठी आपल्या ह्या दशमेश ॲग्रो इंडस्ट्रीच्या मशीन कंपनीने आपल्याला इथं धान्य ह्याच्यात टाकून ह्याला एक ही दिले बघा, ह्याच्यातून धान्य कचरा बिचरा सहित हे सगळं साफ होऊन चाळणीवर जातं, चाळणीवरून स्वच्छ धान्य पुढे येणार. या मशीनला 4 फॅन दिलेत. एक रिव्हर्स फॅन आहे जिथून जो कचरा वगैरे अजिबात येणार नाही, धान्य स्वच्छ आणि सुंदर मळणी मशीन मळणी केलेलं धान्य तुम्हाला मिळणार. विथ याला एलिव्हेटर आहे. एलिव्हेटर असं काम करतो, एलिव्हेटरमुळे तुम्हाला पोतं पण भरू शकता, तुम्ही पोतं लावू शकता किंवा ट्रॉलीत वगैरे भरण्यासाठी इझिली सोप्या पद्धतीत, इतरांच्या गत असं नाही.
ट्रेलरमध्ये तर ट्रेलरमध्ये पोतं लावायचं म्हणलं तर इथं पण पोतं लावू शकता, कसंही भरू शकता. ही एक खासियत मशीन बरोबरच आहे. विथ या मशीनला सेंटर गिअरबॉक्स आहे. या मशीनला सेंटर गिअरबॉक्स आहे. त्या सेंटर गिअरबॉक्सपासून स्पीड किंवा फंक्शन गेलेले आहेत.
आणि भोसले साहेब, याला तुम्ही आता काय होतं शेतकरी मित्रांना ह्याला नट बोल्ट करायचे सिस्टीम, नट बोल्टनं बेल्ट खालीवर करायची सिस्टीम दिला, ह्याला काय तुम्ही लिव्हर बिवर काय कंपनी दिलं?
हा नाही, लिव्हर दिलाय, लिव्हर दिलेला आहे.
हा,
ह्या लिव्हरनं आपण बेल्ट कमी जास्त किंवा टाईट किंवा लूज हे करू शकतो किंवा इझी पद्धतीनं तुम्हाला बेल्ट चेंज करू शकता. ही
आणि दुसरी गोष्ट, आता गिअरबॉक्समध्ये ऑइल टाकायचं ह्या बाकीच्या कंपनीचं आपल्याला काय दिलेलं आहे याला?
आपल्याला गिअर बॉक्समध्ये ऑइल टाकायचं म्हणलं तर या बॉटलमध्ये टाकायचं. या बॉटलमधून त्याला लागेल तेवढं ते ऑइल घेतं. म्हणजे आत जाऊन खाली झोपून ऑइल टाकता येत नाही काय नाही, त्यासाठी हे ॲडिशनल नवीन एक ही आमची रिक्वायरमेंट आहे.
आणि
आम्ही कंपनीला सांगितले आणि हे तयार करून घेतले.
भोसले साहेब, आता बाकीच्या कंपनीकडे बघितलं झालं तर ह्याला चालणीवरती रोटर बाकीच्या कंपनीच्या येत नाही, तर ह्याला काय कंपनीनं खासियत काय दिलेली आहे?
ह्याला चाळणीवर दोन रोटर दिलेत.
हा, दोन रोटर दाखवा.
एक इथे एक रोटर दिलाय आणि एक इथे एक रोटर दिलाय.
हा हा,
हे दोन रोटर काय केले जातं, त्यामुळं चाळण पॅक होणे किंवा चाळण पॅक होऊन जी घाण किंवा सोयाबीन हवेच्या प्रेशरने उडून भुसकडात जाण्याचं जी प्रक्रिया होती हे इथं थांबते. इथं तुम्हाला तो त्रास होत नाही किंवा तुमच्या पिकाची क्वालिटी किंवा तुमच्या पिकाची जे नुकसान होतं धान भुसकाडातून जे धान्य जातं ते इथं होऊ शकणार नाही.
आणि ह्याला फ्लॅव्हिल जी दिलेलं आहे त्याला फ्लॅव्हिल कशा पद्धतीने दिलेलं आहे?
हे हेवी फ्लायव्हील दिलेलं आहे. हे फ्लायव्हील हेवी आहे आणि हेच फ्लायव्हील ह्या बाजूला पण आहे साहेब. शेतकरी मित्रांना हे फ्लायव्हील म्हणजे काय असं वाटू शकेल, पण हे फ्लायव्हील तुमच्या ट्रॅक्टरवरचा लोड कमी करतं. कारण एकदा गती घेतली की हे फ्लायव्हील त्या फ्लायव्हीलच्या गतीमुळं ट्रॅक्टरला लोड जास्त देत नाही. आणि हे जे दोन फॅन आहेत, हे जे दोन फॅन आहेत हे बुसकटाचे, हा रिव्हर्स फॅनचा. तिसरी गोष्ट, इथून जे घाण येईल ती ह्या टोकरीतून याच्यातून परत टोकरीत जाण्यासाठी सुविधा, म्हणजे बाय हँड किंवा हातानं काय करण्याची गरज पडत नाही आपल्याला. कमी माणसात जास्त उत्पादन आणि क्वालिटी उत्पादन काढणारी मशीन रुस्तम thresher, Dashmesh agro इंडस्ट्रीची रुस्तम thresher आता नावाजलेली कंपनी आहे आणि ही पंजाब भटिंडामधली कंपनी आहे. कंपनीचा रिझल्ट चांगला आहे आणि कंपनीचं या मॉडेलचं एक नंबर माणसांची मागणी खूप आहे. त्यासाठी आम्ही ही शेतकऱ्यांच्या याच्यासाठी मशीन आणलेली आहे.
आणि भोसले साहेब, आता ह्यो नंबर कशासाठी दिलेला आहे? आमचा ह्यो प्रश्न आहे शेतकरी मित्रांचा, कशाचा नंबर दिलेला आहे ह्यो?
हा नंबर कशाचा आहे? हा नंबर आहे उत्पादक कोड. उत्पादक कोड, उत्पादक इयर.
आणि शेतकरी मित्रांनो, ह्या ज्यावेळेस शासकीय सबसिडीसाठी ह्या नंबरचा फायदा असतो. इथं काय दिलेलं आहे? पंजाब PU आणि ही सिरियल नंबर आला मशीनचा, ही टेस्टिंग टेस्टिंग रिपोर्टचा नंबर आला, ही 2024चं मॉडेल आलं आणि ह्यो सिरियल नंबर आला. तर ह्याला टेस्ट रिपोर्ट अप्रुव्हल मशीन आहे. आणि जर कुणाला खरेदी करायचं असलं तर आपलं हल्क ॲग्री सोल्युशन रहिमतपूर किंवा त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारामध्ये आपल्याला वेगवेगळे मॉडेल, आपल्याकडे वेगवेगळे मॉडेल, वेगवेगळे thresher आणि टेक्निकली कंपनी कोणती आहे त्याचे व्हिडिओ नवीन नवीन आपल्याला बघायला मिळतात. आणि आपल्याला भोसले साहेबांनी अत्यंत व्यवस्थित माहिती दिल्याबद्दल भोसले साहेबांचं धन्यवाद. आणि भोसले साहेब, ही मशीन तुम्ही आता चालू केलं आहे, शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा मशीन कशी खरेदी करू शकता किंवा काय प्रोसेस आहे? व्हिडिओ बघून बरेच शेतकरी आपल्या महाराष्ट्रात, कर्नाटकमधनं आपल्याला भरपूर कॉल करतात. तर त्यासाठी शेतकरी मित्रांना तुम्ही व्हॉट्सअप नंबर किंवा काय बाकीच्या गोष्टी कॉलिंगसाठी किती कशी कशी प्रोसेस आहे तुम्ही शेतकरी मित्रांना सांगा.
ही मशीन घेणं म्हणजे ही त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी किंवा हल्क ॲग्री सोल्युशन येथे विश्वास जपला जातो. शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारे शेतकऱ्यांचं काय विश्वासघात करणे किंवा फॉलोअप न घेणे किंवा त्यांना सर्व्हिस न देणे असा विषय कधी होत नाही. त्यामुळं संतुष्ट ग्राहक 1000पासून 1000च्या पटीपेक्षा जास्त असतील. सर्व शेतकऱ्यांना वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही म्हणला ना ते सर्व्हिससाठी जसा प्रॉब्लेम असेल तसा आम्ही करतो. व्हॉट्सअपवर, व्हिडिओ कॉलवर तुम्हाला माहिती देणार. तुम्हाला जर ते पण नाही जमत तर आमचा माणूस तुमच्या घरी येऊन सर्व्हिस देणार. कुशल कारागीर आहेत आपल्याकडे, मेकॅनिक. ते तुम्हाला परफेक्ट माहिती किंवा तुमचं कोणत्याही प्रकारची अडचण असू द्या, ते तुमच्या मशीनचं कोणतंही काय अडचण असली किंवा धान्य नीट येत नाही, बुचकटातनं जास्त जातं काय तुम्हाला समजत नसेल तर तुम्हाला घरी येऊन ते काम करून तुम्हाला समजून सांगणार की हे तुम्ही असं करा, तसं करा. ह्यामुळं काय होतंय की तुम्हाला अडचण येणार नाही किंवा तुम्ही जी इतकी महाग मशीन घेणार त्यापासून तुम्हाला फायदाच झाला पाहिजे. आमच्याकडून कोणत्याही प्रकारचे तुम्हाला कस्टमरला, कोणत्याही शेतकऱ्याला असा त्रास होणार नाही की हे मशीन विकल्यानंतर फॉलोअप घेत नाहीत किंवा सर्व्हिस देत नाहीत, असं काही होणार नाही.
आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या अशा नवीन नवीन व्हिडिओला तुम्ही लाईक शेअर करत जावा, फॉलो करत जावा, कारण की का की तुम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांना की मार्केटमध्ये जी मॉडेल येतात त्याची पूर्णपणे माहिती घेऊन प्रत्येक शेतकरी हुशार व्हावा किंवा त्यातलं प्रत्येक गोष्टीतला अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचावं, त्यासाठी आम्ही नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्ही लाईक, शेअर आणि फॉलो करा. आणि आपल्या नवीन उद्याचा व्हिडिओ आपण वेगळं मशीन घेऊन येणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्या, माहिती घ्या. आणि भोसले साहेबांनी आपल्याला माहिती 100% व्यवस्थित आणि पूर्णपणे दिलेत, त्याबद्दल भोसले साहेबांचं हार्दिक अभिनंदन. नमस्ते भोसले साहेब.
नमस्ते, नमस्ते शेतकरी बांधवांनो, नमस्ते. तुम्ही अवश्य त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा किंवा हल्क ॲग्री सोल्युशन इथून मशीन घ्या आणि संतुष्ट व्हा.
आणि आपले मोबाईल नंबर 9145233737, त्या नंबरला तुम्ही कॉल करा. आणि दुसरा मोबाईल नंबर
9145004040.
या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप कॉलद्वारे हाय करा आणि त्यावर व्हिडिओ तुम्हाला येतील आणि त्याला सबसिडीची पूर्णपणे माहिती तुम्हाला मिळेल. त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून सर्व माहिती घ्या, बुकिंग करा आपली. त्यासाठी आपण आता व्हिडिओ काढलेला आहे, त्यासाठी कस्टमरला आपण जागेवर पोच मशीन द्यायची व्यवस्था करतो. जवळ असलं तर तुम्हाला जागेवर यायला लागेल, लांब असला तर आपण जागेवर मशीन पोच करतो. नमस्कार.
नमस्कार.